राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या मुंबई APMC पाहणी दौऱ्यापूर्वी संचालक मंडळाकडून बाजार आवारात बॅनर लावण्यात आले आहेत. 4 वर्षात मार्केटमध्ये FSI, शौचालय अशा विविध घोटाळ्यांमध्ये APMCला बदनाम करून अपात्र असून तात्पुरत्या स्वरूपात पात्र झालेल्या संचालकांनी आम्हाला वाचवा, अपात्रतेतून पात्र करा, आमच्यावर कारवाई न करता संचालक मंडळ कायमस्वरूपी ठेवा असे सांगत बॅनर लावल्याचे दिसून येत आहे. तसेच या बॅनरमध्ये राजीनामा दिलेल्या काळजीवाहू सभापती व उपसभापतींचा उल्लेख काळजीवाहू न करता केवळ सभापती आणि उपसभापती केल्याचेही दिसून येत आहे. मार्केटमध्ये अनधिकृत बांधकाम, अनधिकृतपणे शेतमालाचा व्यापार, अनधिकृत बदाम फोडण्याचे व बारदानांचे कारखाने, मार्केटमधून प्रामाणिकपणे व्यापार करणारे व्यापारी, शेतकरी व माथाडी कामगार यांना हद्दपार करणाऱ्या संचालकांनी मंत्र्यांना खुश करण्यासाठी मोठमोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केल्याचे दिसून येत आहे.